काल जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा प्रचार संपलेला आहे. रोपळे जिल्हा परिषद गटाअंतर्गत येणाऱ्या सुस्ते पंचायत समितीसाठी उभा राहिलेले वंचित बहुजन आघाडीच्या कोमलताई बळीराम वाघमारे यांनी या गणातून प्रचाराची आघाडी घेतली होती. तर त्यांना या गणातून जनतेचा, मतदारांचा प्रतिसाद कसा लाभला आहे ते आपण जाणून घेणार आहोत.
जय भीम, जय शिवराय. सर्व महापुरुषांना, परि परिवर्तनवादी महापुरुषांना सर्वप्रथम अ, अभिवादन करतो आणि सुस्ते पंचायत समिती गणातील प्रचाराची तोफा काल शांत झाल्या. वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून माझी पत्नी सौ कोमल बळीराम वाघमारे ह्या निवडणूक रिंगणात आहेत, आपल्याला सर्वांना माहीत आहे. आणि ह्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यानच्या काळात आम्ही सुस्ते पंचायत समिती गणातील जी गावं आहेत, देगाव असेल, मगरवाडी असेल, तारापूर असेल, सुस्ते असेल, बिटरगाव असेल, अजनसोंड असेल, नारायण चिंचोली, ईश्वर वाठार आणि स्वतः तारापूर गाव असेल, या सर्व गावात होम टू होम प्रचार केलेला आहे, घरोघरी पोचलेला आहे.
प्रचाराचा प्रचाराचा मुद्दा, तुमच्या प्रचाराचा फोकस काय होता?
आणि प्रचाराचा फोकस असा आहे की सुस्ते पंचायत समिती गण असेल आणि ह्याच्यापूर्वी तुंगत पंचायत समिती गण असं नामकरण होतं आणि ह्या गट गणातून निवडून आलेले जे प्रतिनिधी होते आजपर्यंतचे, ते कधी नंतर फिरकून त्या भागात आलेच नाही. तिथल्या समस्या असतील, तिथले प्रश्न असतील, तिथल्या विकासाचे मुद्दे असतील.
काय प्रश्न किंवा काय विकासाचा मुद्दा तुम्हाला जाणवलं काय?
आता जिल्हा परिषदेच्या शाळा जवळजवळ चौदा हजार शाळा बंद झाल्यात महाराष्ट्रात.
काय
गोरगरिबाची मुलं जिल्हा परिषद शाळेत शिकत असतात. आई वडिलांची परिस्थिती नसल्यामुळं गोरगरिबांची मुलं ही जिल्हा परिषद शाळेत शिकतात आणि त्यातूनच ती गुणवत्ता प्राप्त करून उच्च पदाला जात असतात. आज त्या बऱ्याच शाळा बंद पडायच्या मार्गावर आहेत. त्या शाळांचे डेव्हलपमेंट असेल आणि त्यानंतर शिक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, रात्रपाळीच्या लाईटी देतात शेतकरी, त बिचारा थंडी वाऱ्याचं रात्रंदिवस शेतात राबून अं, पी- पीक आणतो आणि त्या शेतीमालाला भाव नाही, शेतकरी आत्महत्या आहेत. विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी गावोगावी बघितलं अं, क्रीडांगणे नाहीत, अं, ग्रंथालय नाहीत, एखाद्या सुसज्ज व्यायामशाळा नाहीत.
म्हणजे जे जेणेकरून या परिसरातील जिल्हा परिषद शाळेची दयनीय अवस्था झाली असं तुम्हाला दिसून आलं.
हे अतिशय अतिशय दयनीय अवस्था आहे. शिक्षक शिक्षक विद्यार्थ्यांच्या प्रमाणात विद्यार्थ्यांच्या प्रमाणात शिक्षक नाहीत, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर त्याचा परिणाम होत आहे. शैक्षणिक साधनं नाहीत शाळेत आणि ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, शिक्षण विभागाचे याच्याकडे संपूर्णतः दुर्लक्ष आहे. आणि हे मग आमच्यासारख्या अ, सर्वसामान्य आणि चळवळीतल्या कार्यकर्त्याला ह्या बाजू खटकल्या आणि आमची उमेदवारी ही ह्या सर्व घटकांना न्याय मिळवून देण्यासाठीच आहे.
रस्त्याच्या बाबतीत काय तुम्हाला दिस
रस्त्याची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. रस्त्यांची परिस्थिती खूप दयनीय आहे. आम्ही प्रचारादरम्यान गावगावात फिरलो, प्रत्येक ठिकाणी रस्त्यावर खड्डे आहेत, काय काय ठिकाणी रस्ते पूर्ण उखडलेले आहेत आणि नागरिकांची येता जाता जीव मुठीत घेऊन अतिशय अशी तारांबळ उडत आहे.
बर.
ही लोकप्रतिनिधींनी वेळोवेळी लक्ष न दिल्यामुळे आणि ह्या रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार बोकळल्यामुळे रस्त्याची ही दयनीय अवस्था आहे.
मतदारसंघातील अ, मतदारसंघातील मूलभूत गरजांपैकी सर्वसामान्यांना घरकुल, स- सर्व सर्वसामान्य घरात अ, सर्वसामान्य शेतकऱ्यांना विहिरी, काय जी त्यांच्या अ, शासनाची काही योजना आहेत, त्या योजनेसंदर्भात तुम्ही कसं नियोजन करणार किंवा निवडून आल्यानंतर तुम्ही त्या कशा गरजा पूर्ण करणार?
कृषी विभागाच्या गोरगरीब शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आहेत ह्या योजना एक ग्रामपंचायतीच्या आजूबाजूचे बगलबच्चे आहेत त्यांनी खाऊन टाकलेल्या आहेत सगळ्या.
बर.
गोरगरीब शेतकऱ्यांपाशी विहीर दुरुस्तीसाठी आहेत पैसे, नवीन विहिरीसाठी आहेत,
बी बियाणे.
हा बी बियाण्यासाठी असतील, ह्याच्यासाठी शासन वेळोवेळी पाठपुरावा करून त्यांच्यासाठी योजना आणत असून हे मोठे मासेच हे सगळ्या योजना खाऊन फस्त करतात. भ्रष्टाचार त्यात सुद्धा बोकळलेला आहे आणि गरिबापर्यंत काय येतच नाही. आमचं पहिलं लक्ष असणार आहे पंचायत समितीत आमचा उमेदवार निवडून गेल्यानंतर सर्वप्रथम अठरा पगड जातीतील गोरगरीब जो शेतकरी आहे, जो अजूनपर्यंत ह्या वेगवेगळ्या अनुदानापासून वंचित राहिलेला आहे, त्यांच्यापर्यंत प्राकर्षाने ह्या योजना पोहोचवणे हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही ते शंभर टक्के करणार, याबाबत काही दुमत नाही.
महिलांच्या जी काय समस्या आहेत किंवा त्यांचं काही प्र- प्रश्न आहेत त्याबाबत तुम्ही कसा आवाज
भ्रष्टाचार पहिला बंद करणार महिलांच्या बाबतीत सगळं काय असेल ते.
हं.
नंतर ना ज्यो योजना लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, शेती अवजारे, बी बियाणे, शौचालय, घर क- बांधकाम, घरकुल, अशा आज अनेक योजना आहेत ती जे लोकांपर्यंत, गरीब लोकांपर्यंत महत्वाचे म्हणजे पोहोचत नाही, त्याविषयी मी पहिला ही करेन.
हं. अ, विजन काय असणार आहे?
जनतेच्या विकासासाठी जे काही शेती अवजारे म्हणा, परत ना लोकांच्या शौचालये, घर बांधकामासाठी अ, इंदिरा आवास योजना, रमाई, अशा अनेक योजना आहेत ज्या लोकांपर्यंत पोहोचत नाही, त्यासाठी पहिला मी प्रयत्न करेन.
अजून काय म्हणजे इतर सुविधा किंवा तुम्हाला मतदारसंघातील काय मूलभूत प्रश्नांची जाण किंवा काय उकल झाली का?
मतदारसंघामध्ये पंचायत समिती सुस्ते गणातील जी आठ गाव आहेत त्या आठ गावात प्रचारादरम्यान फिरत असताना सर्वसामान्य नागरिकांकडून तक्रारी अशा ऐकू आल्या की बाबा एकदा निवडणूक झाली का पाच वर्ष पुन्हा दुसरी निवडणूक येऊस तर आमच्याकडे कोणी येत नाही, फिरकत नाही, आमच्या समस्या कोण जाणून घेत नाही.
हं. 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 हं.
तेवढ्या पुरता आलं का गोड बोलून मते घेतात, पुन्हा त्यानंतर मताच्या आमच्या मताच्या भरोश्यावर सत्तेत येतात, सत्तेतून पैसा कमवतात आणि तोच पुन्हा स- पैसा निवडणुकीच्या दरम्यान अं, दारू, मटण, पुन्हा पार्ट्या, पुन्हा अजून अं, प्रलोभने आमिषाला देऊन पुन्हा मतं विकत घेतात. ही सत्तेतून पैसा आणि सत- पैशातून सत्ता ही समीकरणाला कुठं तर आता जनता वैतागलेली आहे. जनतेला तिसरा पर्याय पाहिजेत आहे आणि आपली लढत पंचायत समिती सुस्ते गणात सरळ सरळ तिरंगी लढत लागलेली आहे. आम्ही वातावरण बघितलेलं आहे आणि सरळ सरळ तिरंगी लढत लागली असून आपली लढत ही भारतीय जनता पार्टीचं कमळ असेल, तुतारी असेल, याच्या विरोधातच आपली लढाई सुस्ते पंचायत समिती गणात आहे. आणि ह्या तिरंगी लढतीत शंभर टक्के ह्या भागात सर्वांना धक्का देणारा निकाल लागणार आहे. ह्या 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 सर्वसामान्य जनतेचे जे प्रेम आहे, जो पाठिंबा आहे, ह्या त्या भरोश्यावर मी उमेदवार म्हणून, माझी पत्नी उमेदवार म्हणून मी बोलतोय. आणि राहता राहिला प्रश्न दुसरा की आम्ही विठ्ठल भीमा परिवारातील पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते आहेत आणि विठ्ठल भीमा परिवारातील निष्ठावान पुरोगामी विचारातील कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता उमेदवारी देऊ देऊ म्हणून त्यांना उमेदवारी देऊन त्यांना अं, प्रलोभन उमेदवारीचं दाखवत दाखवत त्यांना शेवटच्या आशा दाखवली त्यांना आणि ह्या विठ्ठल भीमा परिवारासाठी कायम झटलेल्या कार्यकर्त्यांना कडेला फेकून ज्यांचं विठ्ठल भीमा परिवारासाठी काडीचं योगदान नाही आणि ते कधी त्यांना माहिती नाही अशा लोकांना ह्यांनी उमेदवारी दिलेली आहे.
मताची आशा आशा दाखवली असं
पण आम्ही सुद्धा विठ्ठल भीमा परिवाराचे कार्यकर्ते असून सर्व आठ गावातील विठ्ठल भीमा परिवारातील कार्यकर नेत्यांचा, मंडळींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. आणि ह्या आणि वंचित बहुजन आघाडीचा हा पक्ष आहे, हो अठरा पर अठरा पगड जातीचा बारा बलिदाराचा पक्ष आहे, शोषित वंचित पीडित मराठा समाजाचा हा पक्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लोक आपले लहुजी वस्ताद साळवे, अहिल्याबाई होळकर, महात्मा फुले ह्यांच्या विचाराचा पक्ष आहे आणि सर्वसामान्यांना अं, विकासाचा प्राधान्य देणारा हा पक्ष आहे. त्यामुळं जनता कोण नाराज नाही, सर्वजण भरभरून मतरूपी आशीर्वाद आपल्या ह्या पार्टीला आणि ह्या गरीब उमेदवाराला देणार आहेत आणि शंभर टक्के आपला विजय आहे, या याबाबत काही दुमत नाही.
सुस्ते पंचायत समिती गणात सरळ सरळ तिरंगी लढत लागलेली आहे. माझ्या पत्नीचा लढा हा प्रस्थापितांच्या विरोधात असणार असल्याने यात अ, अ, यात या मतदार रूपी जनता चमत्कार दाखवल्याशिवाय राहणार नाही, असे यावेळी बळीराम वाघमारे यांनी बोलताना सांगितले.